एखाद्या दिवशी केक खाण्याची जर इच्छा झाली की अगदी घरगुती साहित्यात तुम्हाला हा पटकन स्पॉन्जी केक तयार करता येईल. आज आपण गव्हाच्या पिठात गूळ घालून खूप जास्त पौष्टिक लुसलुशीत जाळीदार केक बघणार आहोत. आता असा हा केक बनवण्यासाठी तुम्हाला अजिबात ओव्हन लागणार नाही, घरातल्या नॉर्मली कढईमध्ये टोपामध्ये करता येईल. शिवाय हा केक खूप झटपट होतो, खूप चविष्ट लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे एक आठवडाभर हा व्यवस्थित राहतो. विशेष म्हणजे बिना अंड्याचा केक असल्यामुळे अगदी सगळ्यांनाच हा चालू शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर एखादं कडलं किंवा फोडणी पात्र किंवा घरातला कोणताही तवा घ्यायचा आहे आणि घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचं आहे. इथे आपण या कपाने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. जितका गूळ त्याच्या अर्ध आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एक कप गूळ असेल त्याला अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत गूळ फक्त पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, अजिबात आपल्याला हे शिजवत बसायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता काही सेकंदातच गूळ संपूर्ण पाण्यामध्ये विरघळलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. जर तुम्हाला पाण्याऐवजी दूध वापरायचं असेल तर दूध आणि गूळ एकत्र करा, गॅसवर न ठेवता असंच प्लॅटफॉर्मवर असं एकजीव करून घ्या, कारण दूध आणि गूळ जेव्हा एकत्र येतं तर ते फुटण्याची शक्यता असते. इथे आपण पाण्यामध्ये संपूर्ण गूळ विरघळून घेतलेला आहे. गॅस बंद करून हे कोमट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. दुसरीकडे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ज्या कपने गूळ मोजून घेतला होता ना, अगदी त्याच कपने इथे आपण एक कप थोडासा दाबून आपण इथे रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ज्यापासून रोज आपण पोळ्या किंवा चपात्या बनवत असतो. वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात. सारख्याच कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही घेऊ शकता. रव्यामुळे मस्त जाळीदार केक तयार होतो. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप रोजच्या वापरातलं तेल घेतलेलं आहे. फक्त मोहरीचं तेल तुम्हाला इथे वापरायचं नाही, साजूक तूप सुद्धा तुम्ही विरघळलेलं वापरू शकता. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप घट्ट दही घेतलेलं आहे. यामध्ये शक्यतो पाण्याचा अंश कमी असावा. अगदी दोन चिमूट आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. चवीसाठी इथे आपण फक्त अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. कोणत्याही ग्रोसरी शॉप किंवा किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. नसेल तुमच्याकडे जायफळ पूड किंवा वेलची पूड अर्धा चमचा वापरू शकता. तर इथे संपूर्ण गुळाचं पाणी थंड झाल्यानंतरच गाळणीने चाळून घालणार आहोत, कारण गुळामध्ये कधी कधी छोटा मोठा कचरा असतो. असा गाळून घेतल्यामुळे अगदी स्वच्छ गुळाचा पाक आपल्याला तयार मिळतो. आणि लक्षात असू द्या, गुळाचं पाणी संपूर्ण थंड किंवा थोडंसं कोमट असतानाच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे, अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही आणि याची छान आपण पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. या पद्धतीने इतपत आपल्याला हे पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. केक असा पदार्थ आहे ना, त्याला परफेक्ट असं मेजरिंग असलं की तुमचा केक अगदी परफेक्ट तयार होतो. म्हणून घरातला कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाच्या प्रमाणे घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायचं आहे.
आता यामध्ये रवा वापरल्यामुळे झाकून आपण एक दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे रवा मस्त फुलून तयार होतो. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करून घ्यायची. शक्यतो घरातली एखादी कोणतीही जुनी कढई असावी. कढईच्या मध्यभागी कोणतीही घरातली जाळी ठेवा किंवा कोणतीही जुनी प्लेट ठेवा आणि याला झाकून आपण एक दहा मिनिटांसाठी प्री हीट किंवा गरम करून घेणार आहोत. म्हणजे ओव्हन न वापरता आपण कढईमध्ये केक बेक करणार आहोत. कढई गरम होईपर्यंत ज्याही भांड्यामध्ये तुम्हाला केक सेट करायला ठेवायचा आहे, घरातला कोणताही टोप घेऊ शकता, त्याला असं बटर पेपर लावून घ्या. बटर पेपर तुमच्याकडे नसेल तर थोडंसं भांड्याला तेल लावून घ्या, चमचाभर गव्हाचं पीठ घाला आणि एक्स्ट्रा पीठ काढून टाका. ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे भांडं ठरवू शकता. साधारणतः एक सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलेलं आहे, पीठ हवं तितकं घट्ट झालेलं आहे. पुन्हा तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. या पद्धतीने इतपत आपल्याला हे पीठ घट्ट हवं आहे. सगळ्या शेवटी म्हणजे जेव्हा तुम्हाला केक भाजायला ठेवायचा आहे, अगदी आयत्या वेळेस एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा म्हणतो ते घेतलेला आहे. तुमच्याकडे हे दोन्ही नसेल तर यामध्ये तुम्ही एक इनो फुल सॉल्ट वापरू शकता. एक दोन ते तीन चमचे आपण यामध्ये दूध घातलेलं आहे, तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता थोडंसं ॲक्टिवेट होण्यासाठी. एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः एक दोन मिनटं आपण हे छान असं फेटून घेतलेलं आहे. जसं जसं तुम्ही हे फेटून घ्याल तस तस तसं तुमच्या पिठाचा रंग थोडासा हलकासा होईल आणि मस्त फुलून वर येईल. तुम्ही इथे बघू शकता असं हे छान आपण फेटून घेतलेलं आहे. आता असं हे सोडा इनो घातल्यानंतर अजिबात पीठ ठेवायचं नाही, लगेचच आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण पीठ असं काढून घेतल्यानंतर थोडंसं आपण याला असं आपटून किंवा टॅप करून घेणार आहोत. असं केलं की यामध्ये अजिबात बुडबुडे राहत नाही. आता सगळ्यात शेवटी असं हे वरून थोडासा तुमच्या आवडीनुसार सुकामेवा असा छान पेरू शकता. इथे आपण काजू बदाम काळे मनुका घेतलेला आहेत, थोडेसे ड्रायफ्रुट्स आणि थोडेसे आपण इथे टुटी फ्रुटी सुद्धा घेतलेला आहे. तुम्ही नुसतंच असं जरी भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे प्लेन केक. तर या पद्धतीने असा हा टीन तयार झालेला आहे. साधारणतः सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. कढई खूप जास्त गरम असल्यामुळे कापडाने आपल्याला हे झाकण काढायचं आहे आणि असा हा कढईच्या मध्यभागी, कढई खूप जास्त गरम असल्यामुळे हात सांभाळत तुम्हाला हे मध्यभागी भांडं ठेवायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक तीस ते पस्तीस मिनिटं आपण याला भाजून घेणार आहोत. तर इथे आपण ज्यांच्याकडे ओव्हन नाही त्यांच्यासाठी असं दाखवलेलं आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर एकशे ऐंशी डिग्रीवर बरोबर तीस मिनिटं तुम्हाला हा भाजून घ्यायचा आहे. तर साधारणतः इथे पस्तीस मिनिटं झालेली आहेत. गव्हाचा आणि गुळाचा केक असल्यामुळे वरची बाजू तुम्ही इथे बघू शकता थोडीशी चॉकलेटी किंवा डार्क आहे. एक तर सुरीने असं तुम्ही तपासू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर टूथपिकनी वगैरे तुम्ही असं तपासू शकता. पीठ अजिबात ओलं दिसत नसेल तर शंभर टक्के तुमचा केक भाजून तयार झालेला आहे. थोडासा जर ओलसर वाटत असेल, सुरीला जास्त पीठ लागत असेल तर पुन्हा झाकून तुम्हाला थोडा वेळ भाजत ठेवायचा आहे. केक झाल्यानंतर खाली काढून घेतलेला आहे आणि हा आपल्याला आता थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी एखादं कोणतंही कापड यावर घालायचं आहे, म्हणजे वरची जी लेअर आहे, वरचा केक आहे, अजिबात कडक होत नाही. साधारणतः एक अर्धा तास आपण याला पंख्याखाली संपूर्ण थंड केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम परफेक्ट असा केक आपला तयार झालेला आहे.
एखाद्या प्लेटने आपण हा उलटा करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज हा केक भांड्यापासून वेगळा झालेला आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना केक खायला खूप जास्त आवडतो, पण मैद्याचा असल्यामुळे बरीच जण ते टाळतात. मग अशा वेळेस गूळ आणि गव्हाच्या पिठापासून ओव्हन न वापरता कढईमध्ये तुम्ही हा केक तयार करू शकता. जर कढईमध्ये तुम्हाला केक भाजायचा नसेल तर घरातली कोणतीही एखादा जुना टोप असेल त्या टोपामध्ये सुद्धा तुम्हाला हा करता येईल. एकदम लुसलुशीत, एकदम छान झटपट होणारा हा पौष्टिक केक तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. असा हा केक जर करून ठेवला की अगदी आठवडाभर व्यवस्थित राहतो. चहाबरोबर खाण्यासाठी किंवा मुलांना डब्याला देण्यासाठी, मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी एकदम परफेक्ट आणि मस्त केक आहे. तर असा हा जाळीदार मौसूद केक तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तर आजची ही मस्त जाळीदार लुसलुशीत पौष्टिक रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. माझ्या रेसिपीज बघायला तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की कमेंट करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.